निवडणुका म्हणजे आरोप प्रत्यारोप, निवडणुका म्हणजे भाषणं आणि निवडणुका म्हणजे रणनीती. एखाद्या मतदारसंघामध्ये राजकीय पक्ष कशा प्रकारे आपली रणनीती वापरू शकतात याचं उदाहरण बारामतीच्या निमित्तानं समोर आलंय. बारामतीतल्या लढतीबाबत देवेंद्र फडणवीसांनी नवं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केलाय, तर या नॅरेटिव्हची विरोधकांनी खिल्ली उडवली आहे. बारामतीमध्ये नेमकी लढत कुणामध्ये? काका आणि पुतण्यामध्ये, भावजय नणंदेमध्ये? आता हा प्रश्न बारामतीकरांना विचाराल तर काही जण एक पर्याय निवडतील, तर काही जण दोन्ही पर्यायांसमोर बोट ठेवतील. मात्र देवेंद्र फडणवीसांना हा प्रश्न विचाराल तर त्यांचं उत्तर काय असेल तुम्हीच ऐका.
काही लोकांना असं वाटतं की बारामतीची लढाई ही पवार साहेब आणि अजितदादांची आहे. काही लोकांना असं वाटतं की बारामतीची लढाई ही सुप्रियाताईंची आणि सुनेत्रा वहिनींची आहे. न ही लढाई पवारसाहेब अजितदादांची आहे, न ही लढाई सुनेत्राताई सुप्रियाताईंची आहे. खऱ्या अर्थानं ही जर लढाई असेल तर ही नरेंद्र मोदीजी आणि राहुल गांधी यांच्यातली लढाई आहे.
आता पंतप्रधान मोदी किंवा राहुल गांधी यांच्यापैकी कोणाचाच थेट संबंध बारामतीशी नाही. मग फडणवीसांनी पवार कुटुंबाला आखाड्याबाहेर ठेवून मोदी आणि गांधींमधला सामना का घोषित केला? शक्यता 1, ब्रँड शरद पवार हा जुना ब्रँड बारामतीत अजित पवारांच्या सत्तेवर सहानुभूतीमुळे जास्त प्रभावी ठरू शकतो का, या काळजीतून तिथं ब्रँड नरेंद्र मोदींचंच नाव पुढं आणत त्यांची लढाई ब्रँड पवारांशी नाही तर ब्रँड राहुल गांधींशी दाखवणं जास्त फायद्याचं ठरू शकतं असा विचार असावा. शक्यता 2, कमळ चिन्हाचं बटण डोळे झाकून दाबणारा मतदार घड्याळासाठी स्वयंस्फूर्तपणे निघणार नाही, पण मोदींचं नाव आलं की मनावर दगड ठेवत का होईना घड्याळाचं बटन दाबण्यासाठी सरसावू शकेल. शक्यता 3, पवारांविरोधातील 5 लाख प्लस मतं अजित पवारांमुळे शरद पवारांविरोधात जाणार नाहीत, थंडावतील अशी काळजी वाटत असावी. ती मतं मोदी नावावर घड्याळाला आपलं मानू शकतील अशी रणनीती असावी. शक्यता 4, यावेळी युवा मतदारांनी मतदार नोंदणीत कमालीचा निरुत्साह दाखवलाय. महाराष्ट्रात 18-19 वयोगटातील फक्त 22% नाव नोंदवलंय. त्यामुळे जे नोंदले गेले त्यातील जास्तीत जास्त मोदी नामामुळे घड्याळाकडे वळू शकतील अशी अपेक्षा असू शकते.
महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे, शरद पवार असा सामना आहे. महाराष्ट्रामध्ये हा सामना होईल आणि महाराष्ट्रामध्ये मोदींचा पराभव होईल. देवेंद्र फडणवीस कुठल्या तरी अंधाऱ्या गुहेत चाचपडतायत, त्यांना अजून सत्य परिस्थिती माहीत नाही या महाराष्ट्रातली.
हे हास्यास्पद वाटत नाही का तुम्हाला?
ही लढाई कुणाच्या विरोधी आहे हे सगळ्या बारामतीकरांना माहिती आहे आणि बारामतीकर त्या प्रश्नाचं त्याच पद्धतीनं उत्तर देतील. याच्यात नरेटिव्ह बदलण्याचा प्रयत्न हा दिसतोय. कदाचित सर्वेमध्ये मोदी आणि राहुल गांधी यांची कंपॅरिझन त्यांच्यासमोर आली असेल आणि त्यामुळे नरेटिव्ह बदलण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे त्यांचा.
दुसरीकडे बारामतीच्या लढतीबाबत देवेंद्र फडणवीसांनी केलेल्या वक्तव्याचा महाविकास आघाडीनं समाचार घेतलाय.
बारामतीत पवार विरुद्ध पवार अशी लढत झाली तर त्याचा फटका महायुतीला बसू शकतो असा एक कयास आहे. म्हणूनच या लढतीला मोदी विरुद्ध गांधी असा रंग देण्याचा प्रयत्न सुरू आहे. दरम्यान खडकवासला बालेकिल्ल्यात जास्तीत जास्त आघाडी मिळवत निवडणूक जिंकण्याची रणनीती भाजपच्या नेतृत्वात महायुतीनं आखलेली आहे.
बारामती म्हणजे पवार कुटुंब हे समीकरण फक्त गल्लीलाच नव्हे तर दिल्लीलाही माहिती आहे. त्यामुळे फडणवीसांनी जाहीर केलेला नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी हा सामना फक्त भाषणापुरताच मर्यादित राहणार आहे. प्रत्यक्षात ईव्हीएमचं बटण दाबताना बारामतीची जनता एकतर काकाला कौल देईल किंवा पुतण्याला. Bureau report, Pudhari news, Baramati.